4/8/2025 रोजी मी सोनपेठ पोलीस स्टेशन या ठिकाणी अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याप्रमाणे सोनपेठ पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल केला, जो माझ्यावर घडलेला अन्याय सांगण्यासाठी, अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मी सोनपेठ पोलीस स्टेशनला आलो व सोनपेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याप्रमाणे. परंतु सोनपेठचा जो की राजकीय कोणाच तरी दलाल आहे बळीकाटे नावाचा व माणिक जाधव या माणसाने रात्री 1-2 वाजता 100-200 लोक येऊन माझ्यावर क्रॉस कारवाई केली अट्रॉसिटीला खारिज करण्यासाठी. म्हणून मी अनेक दिवस शासनाकडे निवेदन दिले अनेक वेळा की आपण याच्यावर कारवाई करावी व दुसरा नंबर आरोपी माणिक जाधव, बळीकाटे यांना या दोघांना आरोपी करावे असे दोन वेळ निवेदन दिले. शासनाला विनंती केली किंवा ज्या ठिकाणी अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधकावर अन्याय झाला शेळगाव या ठिकाणी, त्या ठिकाणचा CCTV footage शेळगावचा घेण्यात यावा. शेळगावला गेले 2-4 महिने झालं प्रशासक लागलेला आहे. ग्रामसेवक स्वामी साहेब आहेत, तो विस्तार अधिकारी म्हणून देशमुख साहेब आहेत. हे तपासतात कॅमेरे किंवा कॅमेरे यांच्याकडे असले पाहिजे, परंतु गावातील ज्यांनी कुणी ग्रामपंचायतचे कॅमेरे हस्तगत केलेत व डिलीट केलेत किंवा जे कोणी कॅमेरे शेळगाव ग्रामपंचायत हाताळते यांना देखील अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याप्रमाणे सहआरोपी करण्यात यावं. दुसरी गोष्ट की सोनपेठ पोलीस स्टेशनचा जो कॅमेरा आहे ते देखील तपासावा, त्यामध्ये किती लोक आले त्या अट्रॉसिटीच्या विरोधामध्ये आणि त्यामध्ये प्रमुख दोन आरोपी करण्यात यावे, माणिक जाधव व बळीकाटे. हा बळीकाटे जो आहे जो हा सोनपेठ पोलीस स्टेशनला दिवसभरामध्ये गेल्या 6 महिन्याचा CDR काढावा की बळीकाटे हा सोनपेठ पोलीस स्टेशनला का येतो, कारण की हा पोलिसाचा दलाल आहे. पोलिसाच्या दलालीच्या माध्यमातून हा तर प्रकरणे तडजोड करतो आणि बाहेरल्या बाहेर हे करतो. म्हणून गंगाखेडचे दिलीप टिपरसे साहेब यांनी कलम 4चं स्पष्टपणे उल्लंघन केलेलं आहे. म्हणून त्यांच्याबद्दल देखील मी खेद व्यक्त करतो की त्यांना देखील कोर्टामध्ये मी सहारोपी करण्यासाठी अपील करणार आहे. कलम 4 प्रमाणे अट्रॉसिटी अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याप्रमाणे कर्तव्यात कसूर करणे हे गुन्हा आहे. कलम 4मध्ये DYSP साहेबांना, दिलीप टिपर साहेबांना त्यामध्ये कसूर केलेला आहे. म्हणून मी आदरणीय दिलीपजी टिपर साहेब यांच्या विरुद्धात देखील कोर्टामध्ये अपील करतो. आणि जे जे यांच्यामध्ये कोण असतील, जे शेळगाव कॅमेरा डिलीट करण्यामध्ये सहारोपी असतील व सोनपेठ पोलीस स्टेशनचा कॅमेरा व 200 लोक यांना सर्वांना सहारोपी करण्यात यावं. जर का सहारोपी नाही केलं तर इथून पुढचं आंदोलन भयानक मोठं होईल व महाराष्ट्रातील तमाम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, या सर्व बाबीवर लक्ष ठेवावं व अजूनही देशामध्ये व दलितावर अन्याय कुठेही कमी झालेले नाहीत.
कारण की जातीवाद हे लोक कधी सोडणार नाहीत, म्हणून सर्व आंबेडकरी चळवळीतील जनतेला व मोठ्या पुढाऱ्यांना, आदरणीय रामदास आठवले असतील, प्रकाशजी आंबेडकर असतील, सर्वांना विनंती करतो की आपण या प्रकरणावर लक्ष करावं व हा बळी काटे जो दलाल आहे पोलिसाचा, ह्याच्यावर अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल झालाच पाहिजे. अन्यथा जर आपण नाही केलं तर याला जबाबदार गंगाखेडचे DYSP Dilip Tiparse साहेब राहतील. यांना आज मी विनंती करतो व सोनपेठ पोलीस स्टेशन जे जे कोणी पोलीस प्रशासन असतील यांना देखील विनंती करतो की आपण देखील या कारवाईमध्ये कुठेही कसरत करता कामा नये. जे आपल्या अट्रॉसिटी अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याप्रमाणे जो कलम 4मध्ये लिहिलेला आहे, या कलम 4च्या प्रमाणे काम करावे. जर आपण कुठेतरी CCTV footage घाळ झाला, 8 दिवसामध्ये CCTV footage कसा घाळ होतो? संबंधित आरोपी क्रॉस कारवाई करतो, क्रॉस कारवाईचे त्या ठिकाणी फुटेज आहे. त्यामुळे सोनपेठ तालुक्यातील किंवा DYSP Dilipji Tipar साहेब यांनी जाणून बुजून या शेळगाव ग्रामपंचायतीचे CCTV footage नाही आणले म्हणजे आरोपीच्या बाजूने काम करणे, कलम 4 प्रमाणे आपल्या कर्तव्यात कसूर करणे. म्हणून मी आज रोजी उपोषणला सोनपेठ तहसील कार्यालय या ठिकाणी उपोषणला बसलो आहे. याची सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी नोंद घ्यावी व प्रशासनावर कशा प्रकारे दबाव टाकून हा जो पोलिसाचा दलाल आहे बळी काटे आणि माणिक जाधववर सोनपेठ पोलीस स्टेशनला 12 गुन्हे दाखल आहेत, यांच्यावर गुन्हे दाखल करून या बळी काट्याला देखील तडीपार करण्यात यावं. सोनपेठ तालुक्यातून पोलीस स्टेशनला गेले 6 महिन्याचा CDR काढावा की हा पोलीस स्टेशनला येतो कशा बेसवर. सर्व पत्रकार बंधू बांधवाचे देखील मी धन्यवाद देतो की आपण माझी बातमी घेण्यासाठी आलात, त्याबद्दल सर्वांनी सहकार्य केलं. धन्यवाद सर्व पत्रकार बांधवांचे.